नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. कारदगा दूधगंगा नदीवरील बंधाऱ्याकडे लक्ष कोण देणार? बंधारा बनतोय अपघातांना निमंत्रण. कारदगा भोज दरम्यान दूधगंगा नदीवरील पूल वजा बंधारा या परिसराला वरदानच आहे असे म्हणायला काहीच वावगे ठरणार नाही. मात्र गेल्या काही वर्षापासून हा पूल वजा बंधारा नादुरुस्त झाला असून बंधाऱ्याच्या दोन्ही बाजूला संरक्षक कठडे नसल्याने आतापर्यंत अनेकांना जीव गमवावा लागला आहे. पण याकडे कोणीच लक्ष दिलेले नाही. अद्याप किती दिवस हा त्रास सहन करावा लागणार याचे कोडे सर्वांना पडले आहे. हा पूल वजा बंधारा म्हणजे अपघातांना निमंत्रणच बनला आहे. तेव्हा संबंधितांनी इकडे त्वरित लक्ष देऊन या पुलाची दुरुस्ती करून होणारी गैरसोय दूर करावी अशी मागणी परिसरातील नागरिकातून व प्रवासी वर्गातून होत आहे. कारदगा भोज दरम्यान दूधगंगा नदीवरील पुलावरूनचा मार्ग या परिसरातील जनतेला व वाहनधारकांना जवळचा मार्ग असल्याने या पुलावरून फारच रहदारी आहे. या रहदारीबरोबरच या पुलावरून ऊस वाहतूक ही मोठ्या प्रमाणात होते. तर विशेष म्हणजे येथे असलेला हा पूल केवळ वाहतुकीसाठी नसून बंधाराही असून या बंधाऱ्यामुळे या परिसरातील शेतीला तसेच या भागातील गावच्या जनतेला पिण्यासाठी पाणी मिळते. मात्र हा पूल वजा बंधारा फारच जीर्ण झाला आहे. बंधाऱ्याखालून असलेली गळती केव्हा धोका देईल हे सांगता येत नाही. तर पुलाच्या दोन्ही बाजूला संरक्षक कठडे नसल्याने रात्री तर दिवसाही वाहने नेण्यास भीती वाटत आहे, कारण कधी वाहन पलटी होईल हे सांगता येत नाही.